वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द येथे विविध विकास सेवा कार्य सोसायटीच्या वतीनं पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. विविध विकास कार्य सेवा सोसायटी संस्थेच्या वतीनं संचालक, चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदांची निवड करण्यात आली. अधिकारी VB Rajput यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यामध्ये अर्जुन जाधव यांची चेअरमन तर व्हाईस चेअरमन म्हणून केशव सोमासी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यासाठी संस्थेचे गटसचिव DN Shinde यांनी कामकाज पाहिले. यावेळी लोणी खुर्दचे भूमिपुत्र सहकार मंत्री विनायकराव पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार करण्यात आला. नवनिर्वाचित संचालक मंडळामध्ये Arjun Jadhav chairman, vice chairman Keshav Somase, Dnyaneshwar Jadhav, Karbhari Jagdale, Taterao Nikam, Yedu Tambe, Vijay Jadhav, Kailas Kankal, Shivram Bagul, Subhash Jadhav, Baban Rajge, Kantabai Jadhav, Nirmalabai Salunke यांचा समावेश आहे. नवनिर्वाचित संचालक मंडळाचा सत्कार लोणी खुर्दचे सरपंच रिखबचंद पाटणी, जिल्हा परिषद सदस्य PR Jadhav, Bhimraj Jadhav यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नारायण सोमासे, सर्जेराव जाधव, राऊब सय्यद, रावसाहेब सोमासे, सोमनाथ तांबे यांच्यासह ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
29 seconds.